नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीमधील नेमका फरक काय आहे. तर यामध्ये सुरुवातीला बघा, शैक्षणिक पात्रता. सरळ सेवेकरिता शेवटच्या वर्षामध्ये असलेल्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तसेच ज्यांचं पदवी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यासुद्धा, आणि त्यांची वयोमर्यादा ओपनकरिता 18 ते 38 आणि कॅटेगरीमध्ये असेल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यासोबतच ज्या अंतर्गतची तयारी करतायत, म्हणजे ज्या ग्रामीण भागामधील असतील अंगणवाडी सेविका किंवा जे शहरी भागामधील असतील, तर त्यांचं अखंडित सेवा म्हणजे त्यामध्ये कोणताही खंड न पडता आपण 10 वर्षाची अंगणवाडी सेविका म्हणून सेवा करणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपली शैक्षणिक अर्हता 12वी पास कोणत्याही शाखेमधील, म्हणजे आर्ट असेल, कॉमर्स असेल किंवा सायन्स असेल. त्यासोबतच आपल्याकडे MSCIT certificate नसेल तरी चालेल किंवा आपला 10वीला मराठी विषय नसेल तरी चालेल, हिंदी विषय नसेल तरी त्या ठिकाणी GR आलेला आहे. तर आपल्याला आतापासून तयारी लागायचं आहे, कारण तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये ह्या अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत भरतीकरिता जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर याच्या सर्व बॅचेस बेसिकपासून 5 डिसेंबरपासून सुरू झालेल्या आहेत. तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरता खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. Thank you.